मूर्तिजापूर हादरलं, बावीस वर्षीय युवतीचा मर्डर, आरोपी फरार. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न नजीक असलेल्या प्रतीकनगर येथील संत गजानन महाराज मंदिरामागे एका घरात बावीस वर्षीय युवतीची हत्या झाल्याची घटना बुधवारी दिनांक चोवीस रोजी पहाटे उघडकीस आली. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न असलेल्या प्रतीकनगर येथील गजानन महाराज मंदिराच्या मागे वैशाली वाईन बारचे संचालक शुभम महाजन यांच्या घरात अंदाजे बावीस वर्षीय युवतीची निर्घृण हत्या झाल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. शांतिक्रिया असं या युवतीचं नाव असून ही मुलगी मुंबई येथून आल्याचे सांगितले जात आहे. सदर हत्या ही प्रेम प्रकरणातून झाल्याचं बोललं जात असून तिच्यावर अतिप्रसंगही झाल्याचे प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. शांतिक्रिया हिला गेल्या दोन दिवसापूर्वी वैशाली वाईन बारमध्ये काम करणाऱ्या एका मुलाने मुंबईहून मूर्तिजापूर येथे आणल्याचे सांगण्यात येत असून सदर युवती ही गेल्या दोन दिवसापासून मूर्तिजापूर येथील प्रतीकनगर येथे शुभम महाजन यांच्या घरी राहत होती. तर यांच्यासोबत वैशाली वाईन बारमध्ये काम करणारे इतरही दोन ते तीन कामगार राहत असल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आलं आहे. मृतक युवतीचे वडील आसामला राहतात तर आई दिल्लीला राहते. आरोपी चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हरसूल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा फरार आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पेठ कॉन्स्टेबल नंदू टिका, ज्ञानेश्वर राणे, ज्ञानदेव आडे, स्वप्नील खाडे यांनी येऊन घटनेचा तपासात पंचनामा केला. तसेच घटनास्थळी फॉरेन्सिक पथक व श्वान पथक दाखल होऊन तपास केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात रवाना केला. याबाबत पुढील तपास ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत. आरोपी चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हरसूळ, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा फरार.